असणारा आणि कैवल्याचं लेणं असणारी शर्यत या ठिकाणी सुटते.
या शर्यतीसाठी साहेबांची सूचना होती, शासन नियमानुसारच मैदान हे बैलगाडी शर्यती घेतल्या पाहिजेत, त्यामुळे सर्वांनी नियम पाळा. यानंतर या भविष्य पुढल्या वर्षी अशीच मोठं मैदान या ठिकाणी घेतलं जाईल, पण आता हे अगदी शासन काटेकोर नियम केलं जाईल.
साहेब डिक्लेअर करते, साहेब डिक्लेअर करणार नंतर साहेब डिक्लेअर मोठं मैदान डिक्लेअर करणार आहेत.
अंकल आता हे अगदी शासन काटेकोर केलं जाईल.
साहेब साहेब साहेबांचा बैलगाडी साहेब डिक्लेअर मोठं मैदान डिक्लेअर करणार आहेत. मार्गदर्शन असेल, दादांच्या मार्गदर्शन असेल,
आता हे
साहेब साहेब डिक्लेअर मोठं मैदान डिक्लेअर करणार आहेत.
अंकल बैलगाडी शर्यतीसाठी
स्वागत करावं
होता या बैलगाडी शर्यतीच्या
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी.
ट्रॅक रिकामा करा, ट्रॅक रिकामा करा.
हॅलो गजानन पाटील साहेब,
बंधू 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 बाजूला लोक
पट्ट्यावरून सगळ्यांनी साईडला व्हायचं आहे, गाड्या परत यायला लागले.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारं नेतृत्व शेतकरी हित जननायक सन्माननीय सतेज पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा बैलगाडी शर्यतीचा महाकुंभ मेळावा या ठिकाणी होतो.
ट्रॅकच्या आत येऊ नका, लोकांना विनंती आहे. बॅरिकेड्स लावून काय उपयोग झाला नाही बघा, बॅरिकेडच्या बाहेर लोकांनी वा, बॅरिकेडच्या बाहेर अजूनही सांगतोय.
कमिटी कमिटी सर्वांना बॅरिकेडच्या मागे उभं राहायचंय सर्वांनी.
हे पहा,
गाड्या परत येत आहेत, गाड्या परत येत आहेत.
गाड्या गाड्या या लागल्या. ही
सर्वांनी बॅरिकेडच्या बॅक साईडला जायचं आहे.
एक मिनिट एक मिनिट ही ही जी बैलगाडी शर्यत आहे, हे साहेबांचं आमचं बोलणं झालं त्यावेळी साहेबांचा एकच उद्देश होतो की गो हत्या ही थांबली पाहिजे, गो हतन जग गो हतन जतन गाय ही जगली पाहिजे. तो डोळ्यासमोर ठेवून आणि शेतकऱ्याचा बैल हा मित्र आहे, प्राणी हा मित्र आहे आणि हा बैल भविष्यात किंवा गाय आपल्याला आपल्या येणाऱ्या भावी भावी पिढीला चित्रामध्ये दाखवायचा प्रसंग येईल, शिवाय डोळ्यासमोर उद्देश ठेवून गो हत्या आणि गो गो जतन झाली पाहिजे, शिवाय उद्देश डोळ्यासमोर
श्वास घ्या, श्वास घ्या, श्वास घ्या, श्वास.
गाड्याला सर्वांनी पट्ट्यावरून साईडला व्हायचं आहे, मागं सरकायचं आहे.
ठेवून साहेबांनी बैलगाडी शर्यत घेण्यामध्ये
या ठिकाणी जरा माईक थांबवा, खालचे माईक थांबवा.
गाड्या आल्या आहेत.
ओपन गाड्या या ठिकाणी येत आहेत. सुंदर असा पेरा आणि सुंदर असा क्षण या ठिकाणी येतो. हृदयात सटवणारा आणि काळजात धरणारा मैदान या ठिकाणी येतो. पांढरी शुभ्र बैल काळ्या मातीतील आईला सलाम करण्यासाठी येतात. हॅलो,
कमिटीच्या सर्व मेंबरांना सूचना आहे, कोण ऐक ऐकत नसेल तर त्यांना महाराज चालू करा. कोण ऐकत नाही मगापासून भरपूर वेळ सांगितलं त्यांना. दोन दोन काटा वडा त्याशिवाय मागं होत नाही.
सर्व प्रेक्षकांना कळकळीची विनंती आहे, आपण सर्वांनी
झेंडा कुठे आहे? दिगंबर, दिगंबर झेंडा कुठे आहे? झेंडा भगवा जरा इकडे इकडे द्या साहेबांच्या झेंडा.
हे पहा हे पहा इथल्या लोकांनी जरा समोर स्टेजच्या समोर मागा बाजूला व्हायचा आहे.
बघ
हे पहा, सगळ्यांनी बाजूला व्हायचा.
D J D J.
अजून गाड्या मागून येत आहेत, प्रेक्षकांनी साईडला व्हायचं आहे.
थांब डीजे. हे बघा, साहेब जोपर्यंत झेंडा दाखवत नाहीत तोपर्यंत गाड्या सोडणार नाही. गाड्या सुटल्या तर ती बाद बाद ठरली झाली गाडी.
अजून गाड्या मागून येत आहेत, प्रेक्षकांनी साईडला व्हायचं आहे.
एक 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 मिनिट साहेब बोला.